स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे mahagenco कंपनीमार्फत जे आहे एकशे चाळीस रिक्त जागांसाठी जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे इंजिनिअरिंग डिग्री, त्यानंतर डिप्लोमा, तसेच आर्ट, कॉमर्स, सायन्सचे जे काही ग्रॅज्युएट उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. त्यामुळे नॉन टेक्निकल आणि टेक्निकल असे दोनही प्रकारचे कॅन्डिडेट जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. यापैकी एकशे चाळीसपैकी जे आहे पंचवीस टक्के जागा, ज्याला आपण बत्तीस जागा म्हणू शकतो, त्या जागा ज्या आहे या प्रकल्पग्रस्त रहिवासी उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर जे आहे सदोतीस रिक्त जागा ज्या आहे mahagenco कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांसाठी जे आहे राखीव ठेवण्यात आलेल्या आहे आणि एकाहत्तर जागा ज्या आहे या सर्वसामान्य कॅन्डिडेटसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. यामध्ये कोणकोणते कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता, तर यामध्ये तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची डिग्री झालेले उमेदवार, मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिग्री, कम्प्युटर इंजिनिअरिंगचे डिग्री झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर डिप्लोमासाठी जर बघितलं तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल आणि कम्प्युटर सायन्सचे इंजिनिअरिंगचे डिप्लोमाचे काही उमेदवार असतील ते यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर जे आहे नॉन टेक्निकलमध्ये जर बघितलं तर आर्ट्स, सायन्स, कॉमर्स आणि बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन झालेले उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. अशा प्रकारे जे आहे एकशे चाळीस रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. यासाठी तुम्हाला M H R D N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरती तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा प्रोफाईल जो आहे हा शंभर टक्के तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर जे आहे तुम्ही ज्या शाखेसाठी अर्ज करत आहात ती शाखा तपासून तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे mahagenco कोराडीचा पर्याय निवडून जे आहे अप्लाय करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये त्यांनी एक महत्त्वाची अट दिलेली आहे की जे काही उमेदवार डिग्री किंवा डिप्लोमा किंवा नॉन टेक्निकलचे जे काही डिग्री पासआउट उमेदवार आहे त्यांची जी पासिंग डेट आहे ही तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे त्यांना पासआउट होऊन, असं त्यांनी एक अट ठेवलेली आहे. यासाठी जे काही उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करत आहे त्यांना जे आहे खाली त्यांनी महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही प्रकल्पग्रस्त उमेदवार असतील तर त्यांना रहिवासी दाखला जो आहे ऑफलाईन स्वरूपात कागदपत्रासह सादर करणे गरजेचं राहील. तसेच महानिर्मिती कर्मचाऱ्याचे जे काही पाल्य असतील तर त्यांना त्यांच्या वडिलांचे किंवा आईचे ओळखपत्राची छायांकित प्रतसुद्धा अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे वरील सर्व कागदपत्राची जे आहे पडताळणीसुद्धा केली जाणार आहे. यामध्ये पडताळणी करूनच तुमची जी आहे निवड केली जाईल. उमेदवारांनी सादर केलेली व त्यांनी शैक्षणिक कागदपत्र व इतर माहिती अचूक भरणे गरजेचं आहे. त्यामध्ये काही तफावत आढळून आली तर तुमचा अर्जाचा विचार केला जाणार नाही, तसेच तुमची निवड जी आहे रद्द केली जाऊ शकते. आता यामध्ये जे आहे जे उमेदवार वरील प्रक्रिया जी आहे पूर्ण करणार नाही अशा उमेदवाराचा जो आहे यामध्ये विचार केला जाणार नाही.
त्यामुळे येथे त्यांनी एक ऑफलाईन जो नमुना दिलेला आहे हा एक तेरा जे आहे यामध्ये नमुन्यामध्ये प्रश्न विचारलेले आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला बेसिक माहिती यामध्ये भरून जे आहे तम त्या ठिकाणी जे आहे सादर करायचे आहे. आता यामध्ये कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. येथे दिलेला आहे की ऊर्जा भवन, आवक कक्ष, औष्णिक विद्युत केंद्र कोराडी या ठिकाणी जे आहे तुम्हाला स्वतः जाऊन जे आहे हे छायांकित प्रत तसेच यासोबत आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती जोडून जे आहे तुम्हाला संबंधित ठिकाणी सादर करणे गरजेचं राहील. आता हा नमुना येथे जाहिरातीमध्ये एक छोट्याशा फॉर्मॅटमध्ये दिलेला आहे. याला व्यवस्थितरित्या जे आहे मी स्वतः बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही जो आहे तो मी दिलेला नमुनासुद्धा डाउनलोड करून त्यावर आवश्यक ती माहिती स्वतः हाताने भरून संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं राहील. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ऑफलाईन पद्धतीची ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. आता शनिवार आणि रविवार तसेच सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून जे आहे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये हा अर्जाचा नमुनासह जे आहे आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह सादर करणे गरजेचं राहणार आहे. जे उमेदवार स्वतः जाऊन तेथे सादर करतील त्यांच्याच अर्जाचा यामध्ये विचार केला जाईल. त्यामुळे तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील, एक ऑफलाईन आणि एक ऑनलाईन. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो यासाठी जे आहे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही ऑफलाईन अर्जाचा नमुना तसेच जाहिरात डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.